पुणेगाव कालव्याचे काम परसूल ते दरसवाडी मार्गी वेळेत संबंधित अधिकारी व ठेकेदार यांनी पूर्ण न केल्याने भाटगाव तालुका चांदवड या ठिकाणी पूर पाणी आल्याने पुणेगाव कालवा दोन वेळेस फुटून गेला होता. कारण या पुणेगाव कालव्याचे काम संबंधित अधिकारी यांनी वेळेत पूर्ण न केल्याने हा फुटण्याचा प्रकार होत आहे. मात्र संबंधित अधिकारी यांनी भाटगाव येथे गेट बांधून भोयगाव ते दरसवाडी या मार्गे पूर पाणी सोडत असल्याने परसूळ अर्धुळ येथील शेतकऱ्यांनी पाणी सोडण्याची गेट बंद करण्यास संबंधित पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांना सांगितले. कारण या पुणेगाव कालव्याच्या पाटाचा मार्ग परसूळ भोयगाव खुर्दळ ते दरसवाडी असा असून तो याच मार्गाने घेऊन जावा असा आग्रह धरून भाटगाव येथे पुणेगाव कालव्याचे पाणी सोडण्याचे गेट बंद करण्यात नागरिकांनी सांगितले. त्या संदर्भात पुणेगाव कालवा समितीचे अध्यक्ष तुकाराम सोनवणे व परसूळ येथील शेतकरी किरण सोनवणे यांनी अधिक माहिती दिली.
पुणेगाव कालवा 0 ते 63 परसूल नाल्यामध्ये ते पाणी पडून पुणेगावचं पाणी दरसवाडीमध्ये सोडलं जात आहे. सदरचं पाणी हे परसूल मार्गे जाण्यासाठी ज्या कामाचे अडथळे होते ते दूर झालेले. येवन सर्व डिपार्टमेंट आणि शेतकऱ्यांच्या मदतीने कामं झालेली आहेत, परंतु पुढील काही भागाचं तळतलांकापर्यंतची कामं 1 फुटापर्यंत वेळ असतानाही डिपार्टमेंटने वेळीच केली नसल्याने आज रोजी भाटगाव नाल्यावर पाणी ह्या गेट जे ठेवलेलं आहे तिथं पाणी सोडण्याची वेळ आलेली. आम्ही त्याला जर पुणेगाव कालव्याचं पाणी पूर्ण क्षमतेने परसूल नाल्यात सोडून दरसवाडी जाण्याचं नियोजन असताना या पुढील कालावधीत भोयगाव, परसूल आणि या परिसरातल्या शेतकऱ्यांमध्ये भानगडी लावण्याचं काम या गेटमुळे डिपार्टमेंटने ठेवलेलं आहे. आणि या कामासाठी आम्ही वेळोवेळी डिपार्टमेंटला सुद्धा सांगितलेलं आहे की या ठिकाणी जर कालव्याची कामं तातडीने पूर्ण केली असती तर इथं गेट सोडण्याची वेळ.
एक शेतकरी आहे, पण हे पुण्या गावचं जो इथं गेट लावलेलं आहे, हे गेट फक्त येवल्याचं काहीतरी पाणी गेलं पाहिजे याच्याकरता लावलेलं आहे. तसं जर पाहिलं तर परसूल मार्गी पुण्या येवल्याला पाणी जाणारच आहे. उलटं परसूल मार्गी त्यांना फायद्यात पडेल, लवकर पाणी जाईल. आणि ते काहीतरी गेट टाकून काहीतरी अधिकारी दबाव आहे का काय हेच कळून नाही राहिलं बा आम्हाला. इकडे येते गेटवर करते. आत्ताही परसूल नदीत आम्ही अर्ध्या तासापासून उभे, इकडं पाणी पडलं आता परसूल नदीमध्ये कंप्लीट, काही प्रॉब्लेम नाही हो. पण नेमकी वरून यांच्या अधिकाऱ्यावर दबाव आहे काय हेच कळून नाही राहिलं आम्हाला.
ते इकडनं पाणी सोडतात.
हा, ती इकडे येऊन गेट वर करून देते, काय पाणी इकडं कोणतरी शेतकरी येते वर करून देते.
आणि गेटने पाणी
आता आम्ही एक तासापासून इकडे उभे हो, गेट बंद करेल आमच्या हाताने. आता पाणी कंप्लीट परसूल नदीत चालू आहे. इकडे हिरे रावसाहेब आहे, आपला संकेत आहे, सगळे अधिकारी ना.
गेट जर चालू केलं तर पाणी जात नाही का?
गेट वर केलं कसं काय पाणी देईल सांगा बरं.
मग तुमचं काय आता?
आमचं काय नाही, आता एक तास म्हणून आम्ही उभे आहे, पाणी कंप्लीट जाऊ राहिलं परसूल नदीत.
तुम्हाला काय वाटतं, घरी तुम्ही घरी गेल्यानंतर परत चालू होईल असं?
हा, घरी गेलो का परत चालू होईल. आता हिरे भाऊसाहेब म्हणे मला जेवण करायला जायचं आहे, म्हणलं तुम्ही जा जेवण करायला, मग ते जेवण करायला जातील, आम्ही घरी जाऊन पाणी चाललं परत तिकडे मधल्या मार्गी.
कायमस्वरूपीचा वाद.
असं कायमस्वरूपीचा वाद आहे. हा वाद कुठेतरी मिटावा, एक गेटच बंद करून टाका अशी आमची इच्छा आहे. परसूल मार्गीच पाणी गेलं पाहिजे.
काय नाव आपलं?
माझं नाव किरण सोनवणे, परसूल.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.